ते पाहू शकता आज घर चकाचक केलेले. दिवसभर खूप दगदग होती आणि दगदग अशी होती की गावाला जाऊन आलो, कारण की घरामध्ये खूप असं सामान होतं जे आडगळीचं होतं, म्हणजे खूपच अडचण अडचण होती जी पहिली गावावरून आणलेली धान्य वगैरे ठेवायला. तर इथं ते रॅक वगैरे होते ह्या ठिकाणी, तर ते सगळे रॅक वगैरे आम्ही गावाला पाठवले. खूप सारं सामान डब्बे वगैरे होते गावाला पाठवलं. आणि थोडंसं इथं जे धान्य होतं घरातलं ते असंच ठेवून दिलेलं आहे. आणि इथं सगळं आवरून घेतलंय आणि आताच दळणं पण वगैरे दळून घेतली सगळं घर आवरल्यानंतर ना. इथं पहा किटू झोपलाय मस्त आमचा खाऊन पिऊन. आणि संध्याकाळचा व्हिडिओ शूट करते. देवपूजा वगैरे झालेली आहे माझी, इथं पाहू शकता. आणि इथं तुळशीत पण झालेली आहे आणि दळण पण दळून झालंय माझं, तो पण मी व्हिडिओ शूट केलेलाच आहे, ते पाहू शकता. अजून काय, हां इथं अजून थोडासा पसारा आहे, इथला पसारा बाहेर लावायचा आहे, इथली पोती वगैरे ही पाहू शकता, कारण खूप साऱ्या पोती पोती झालेली आहेत, अजून सगळं आवरायचंय. आणि इथं हे सगळं भंगार काढलंय हे विकण्यासाठी. इथं ह्या दोन पिशव्या भरून कचरे काढलेले आहेत, ते पण टाकून द्यायचेत. आणि हे तर गावावरतून शेंगांची पोती आणली तीन, आणि गव्हाची पण दोन पोती आणलेत, म्हणजे तर ते खाली ठेवलेत जेणेकरून ते साफ करायचेत, कारण नवीन गहू असल्यामुळं त्यातल्या कुड्या वगैरे काढाव्या लागतात. आणि थोडंसं दरवाजा लावलाय गॅलरीचा, कारण देवपूजा झाल्यानंतर थोडासा धूर घरात छान वास येतो म्हणून. आणि आम्हाला घराला कलर पण द्यायचा आहे, त्यामुळं थोडंसं सगळं सामान इकडची तिकडं हलवतोय, कारण खूप खराब झालेला आहे कलर. इथं मध्ये बेडरूमला तर आम्ही कलरच दिलेला नाहीये बिलकुल, त्यामुळे ते पाहू शकता. त्यामुळे आता ते खालचं गहू आहे तर ते नीट करायला आता जास्त वेळ तर नाही माझ्याकडं. मी म्हटलं आता एक दोन बायका घ्याव्यात आणि त्यांच्याच हाताने करून घ्यावं, कारण ते वाळवायचं पण आहे. बघू आता कसं जमल तसं मी दाखवेलच तुम्हाला. इथे पहा, इथं बेडवरती पण खूप सारा पसारा ठेवलाय, कारण घर आवरताना आता आम्ही तात्पुरं खालचं खालचं आवरून घेतले, फरशा वगैरे पुसून घेतल्या, कारण की घाण खूप होती घरामध्ये. त्यामुळे नुसतं नॉर्मली घरातलं जेवढं आपल्याला असं खाली वापरायचं ते ते आवरले, बाकीचं असं अजून खूप तसंच आहे पसारा. त्यामुळे जी कणसं आहेत हुरड्यासाठी थोडीशी गॅसवरती भाजून मी चोळून घेत आहे. आणि चोळलेले दाणे छान पाकडून वगैरे स्वच्छ करून थोडेसे तव्यात किंवा कढईमध्ये हलकंसं थोडंसं मीठ टाकून छान भाजून घ्यायचे, म्हणजे आपला हुरडा तयार होतो. कारण हा हुरडा आपण गॅसवरती बनवणार आहोत, आगीमध्ये किंवा निखाऱ्यामध्ये नाही.
इथे पहा, सकाळी सकाळी आमच्या सगळ्या कॅट उन्हाला बसलेल्या आहेत. मस्त इथं आरामात झोपतात खूप उन्हामध्ये आणि जास्त ऊन झाले की घरात येऊन मग येतात, कारण की त्यांच्यासाठी इथं ग्रिल मारलेलं आहे. खाली पार्किंगला एक घर आहे छोटंसं, तिथेच आम्ही गव्हाची पोती ठेवली होती रात्री, कारण म्हटलं वरती न्यायला खूप वेळ लागल म्हणून. आणि आता ते थोडंसं गहू इथं पांगून घेतोय आणि एक दहा वाजल्याच्या नंतर ना बायका येणार आहेत दोन, त्यांच्याकडनं मी हे गहू नीट करून घेणार आहे. तोपर्यंत म्हटलं ही दोन पोती टाकून घ्यावीत. एक पोतं टाकून घेतलंय मी इथं आता आणि दुसरं पोतं पण आता टाकून घेणार आहे पलीकडं. आणि थोडंसं शूटिंग करणार आहे, कारण बायकांना बिलकुल आवडत नाही शूटिंग केलेलं, कारण त्या म्हणतात आम्हाला बिलकुल घेऊ नका, आमच्या इथं कुणालाही व्हिडिओमध्ये यायला बिलकुल आवडत नाही. ह्या घरामध्ये धान्य ठेवलंय, ते पोराला म्हणलं थोडं थोडं पोत्यांमधनं काढून आण आणि इथं आणून आपण हे करून घेऊया. हे पाहू शकता.
बाय बाय कर ग.
बाय बाय कशाला?
टाइमपास. चल.
हो.
फेस दाखव, दाखव ना.
नको, तोंड खराब झालं. खालून फक्त चाळून घेऊन आलो आणि आता वरती आणून पोती निवडायला आणलीत. आणि इथं पण दोन बायका घेतल्यात, पण त्या व्हिडिओत नाही यायचं म्हणून उठून घरामध्ये गेल्यात आणि आम्ही गॅलरीमध्येच गहू निवडत आहोत. खूप सारे खडे निघतात ते त्या गव्हामध्ये, पाहू शकता इथं खाली खडे.